नगरसेवा हीच ईश्वर सेवा या संकल्पनेतून आज पंढरपूरमधून माननीय राज डुबल साहेब, ज्यांनी अनेक ठिकाणच्या मोठमोठ्या सिटीतून आपले जॉब सोडून, परदेशातून देखील आपला जॉब सोडून ते पंढरपुरातील जनतेच्या सेवेसाठी दाखल झाले. नेमकं त्यांचा यायचा, पंढरपूरमध्ये दाखल व्हायचा काय उद्देश आहे, आज आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, पंढरपूरात नेमकं तुमचं यायचं कारण काय आहे?
ओके, आता पंढरपूरमध्ये यायचं कारण जर तुम्ही बघितलं तर ते एक बेसिकली एक अ, प्रवास आहे आणि तो प्रवास कुठून झाला तोही मी अ, खूप असा विचार करून अ, त्यावेळेस आपल्याला कळतं की काय काय कारण आहे, म्हणजे अशा ह्या स्टेप्स का घडत गेल्या आणि मी परत इथं का लँड झालो. तर अ, मला वाटतं की ते अ, ज्यावेळेस मी यू एसला होतो, यू एसला एक वर्ष अ, मी ज्यावेळेस राहिलो आणि व्हिसा माझा होता तीन वर्षाचा, ठीक आहे, पण अ, आणि तिथं असं आहे की व्हिसा भेटत नाही, अ, पण एक वर्ष अस- झाल्यानंतर मला यायचं होतं कारण यू पी एस सी करायची होती आणि तीस वर्षाचं अ, तुमचं एज लिमिट असतं, तर थोडासा टाईम भेटतो त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि तोच एक कारण होतं की मला परत येऊन मला ते यू पी एस सी करायची होती की जेणेकरून ते एक प्लॅटफॉर्म होता यू पी एस सीचा की जिथं आपण काहीतरी चांगलं करू शकतो. आता चांगलं का करायचं, कशासाठी करायचं, तर त्याची जडणघडण जी आहे ती मी मला वाटतं एक जस्ट एक इन्सिडंट आहे. अप- सातवी का आठवीमध्ये लहानपणी एक धडा होता आगरकरांचा आगरकरांचा एक धडा होता की त्याच्यामध्ये त्यांनी विचार करायला शिकवलं, म्हणजे सूर्य तुमचा पूर्वेकडूनच का का पश्चिमेकडून उगवत नाही, किंवा असे हे छोटे छोटे इन्सिडंट आहेत की ते आपल्याला विचार करायला प्रवृत्त करतात की ह्या लोकांनी काय केलं.
पूर्वेकडून का उगवतो,
मग त्याच्यावर खूप वाचन झालं, आगरकरांचं वाचन झालं आणि ते एक अ, नाळ तिथं तयार झाली. आणि मग यू एसमध्ये पण ते जे वाट वातावरण आहे, सिटी एकदम बेस्ट आहे, म्हणजे ती कंट्रीच बेस्ट आहे, पण तिथं अ, आपली जी ज्या आपण वातावरणात वाढलेलो आहे तिथं आपल्याला अ, ते वातावरण नाही भेटू शकत आणि अ, ते आपल्याला म्हणजे एक इमोशनल सॅटिस्फॅक्शन जे म्हणतो आपण ते नाही होत.
बघायला नाही मिळत.
आणि मग त्यामुळे असं कधी र- मन रमलंच नाही तिथं. तो तो एक पार्ट होता. आणि मग then आम्ही यू पी एस सीच्या कारणामुळे परत यायचं ठरलं. यू पी एस सी झाली आणि यू पी एस सी नंतर मग काय पुढं, तर मग एंटरप्रिनरशिप अंतरप्रिनरशिपमध्ये आम्ही पडलो. आणि पंढरपूरचा जो प्रवास कुठून चालू झाला, तर आम्ही पुण्यात असायचो, आम्ही तिघं भाऊ, आणि आई वडील इकडं असायचे. पण आई वडिलांना नेहमीच त्यांना पुण्याला जरी आलं तर ते कधीच राहावं ते ते रमायचेच नाहीत पुण्यात.
तिथलं वातावरण त्यांना सूट होत नव्हतं.
हा, आणि ब- ते नंतर नंतर असं लक्षात आले की ते नाहीच करू शकत, म्हणजे ते तिथं पुण्यामध्ये राहूच शकत नाहीत.
ती ग्रामीण भागात असल्यामुळं त्यांना सिटीमधून राहणं शक्य नव्हतं.
बरोबर. हां, ते नव्हतं आणि त्यांना ते डेली त्यांच्या ज्या रुटीन्स आहेत, त्या शेतातल्या जाणं, तिथं काम करणं किंवा त्या लोकांशी बोलणं, हे त्यांचं डेली रुटीन, ते त्यांचं आयुष्य आहे.
बरोबर बरोबर.
आणि हे समजल्यानंतर मग आम्ही मग तेच एक सर्वांनी मिळून विचार केला की आणि कोविड हा एक चांगला काय म्हणतात त्याला की अपॉर्च्युनिटी आली की Turning point की परत यावं.
Turning point.
दुसरा एक मुद्दा असा आहे की आता पुण्यासारख्या, आता मी युएसला राहिलेलो आहे, सो तिथं बघितलं होतं काय एक्सपोजर आहे तो. पुण्यामध्ये आलो तरी पुण्यामध्ये आत्ता जर बघितलं तुम्ही तर खूप क्राऊडेड झालेलं आहे, म्हणजे ते खूप पोल्युशन आहे.
बरोबर
आणि अपॉर्च्युनिटी अशी भेटली की ठीक आहे, म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहे आय टीच्या रिलेटेड, सर्व्हिसेस रिलेटेड, त्या गोष्टी पंढरपूरमध्ये पण चालू शकतात.
बरोबर.
आणि तोच एक होतं की कारण वेगवेगळ्या हे वेगवेगळी दोन तीन कारणं आहेत की जेणेकरून ते पंढरपूरला प्रॅक्टिकली शक्य झालं ते.
बरोबर. नुकतीच नगरपालिका निवडणूक लागली आहे, त्यामुळं या निवडणुकीसाठी आपण उमेदवारी अर्ज देखील दाखल केला आहे. त्यामुळं तुमची सामाजिक सेवा करत असतानाच अचानक राजकारणामध्ये येण्याचं नेमकं राज डुबलांचं कारण काय?
आता हा जो पार्ट आहे तो थोडासा इंटरेस्टिंग आहे की म्हणजे काय यायचं, ऑलरेडी सगळं आहे, व्यवस्थित आहे. आणि असं म्हणलं जातं की शिकणाऱ्या शिकलेल्या लोकांनी येऊ नये, जास्त एज्युकेटेड लोकांनी राजकारणात येऊ नये, हा एक मतप्रवाह आहे. पण आता पॉसिबिलिटी अशी आहे की ओके, मी पंढरपूरमध्ये आहे आणि माझी मुलं इथंच राहणार आहेत, तर त्या पंढरपूर चेंज करण्यासाठी, तो बदलण्यासाठी आपलं एक कॉन्ट्रीब्युशन आपण देऊ शकतो आणि ते पॉसिबल आहे. तर ही जी आत्ता निवडणूक आहे ती एक अपॉर्च्युनिटी आहे की त्या त्या अपॉर्च्युनिटीचा आपण संधी घेऊन त्याच्यामध्ये त्या प्रोसेसचा पार्ट होण्याचा प्रयत्न करू शकतो.
बरोबर.
आणि ते आणि त्या मा माध्यमातूनच लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. हा एक थोडासा थॉट प्रोसेस होती की आपण तो बदल घडवण्यासाठी तुम्हाला एक प्लॅटफॉर्म पाहिजे, तर ही निवडणूक ही प्लॅटफॉर्म आहे.
सामाजिक कार्याला एक बदल घडवण्यासाठी एक प्लॅटफॉर्म पाहिजे तुमचं म्हणणं आहे. या अनुषंगाने तुम्ही आजपर्यंत जे तुम्ही I T डिपार्टमेंटमध्ये काम करताय, अनेक सॉफ्टवेअर कंपन्या तुमचे संलग्न आहेत, हे करत असताना पंढरपूर तालुक्यातील तरुणाईसाठी जे मोठ्या गाव शहरामध्ये जाण्याऐवजी इथंच बसून काम करतील किंवा त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपण काय काम केलं का यापूर्वी?
ते आता डोक्यात एक कल्पना आहे की सर्वी I T services हा असा पार्ट आहे की जो त्याला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट जास्त लागत नाही.
बरोबर.
म्हणजे जसं तुमचं मॅन्युफॅक्चरिंग हब आहे की जिथं मोठी इकोसिस्टम लागते, म्हणजे एखादा मॅन्युफॅक्चर आला की त्याचा वेंडर, म्हणजे वेगवेगळे पार्ट्स तयार करण्यासाठी वेगवेगळे वेंडर तयार होतो आणि एक इकोसिस्टम तयार होते. पण आय टीसाठी तशी काही मेजॉरिटी गरज नाही आहे. आणि तोच एक कन्सेप्ट होता की आपण आय टीच्या सर्व्हिसेस इथं चालू करू शकतो आणि त्याच्यासाठी लागणारा जो सपोर्ट आहे तो स्टेट गव्हर्नमेंटच्या सानिध्यात किंवा त्यांच्या मदतीनं आणि प्रायव्हेट कंपनीच्या मदतीनं तो हब इथं तयार होऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की इथं चार वेगवेगळे कॉलेजेस आहेत, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग जे आहेत, आणि इथं जो येणारा जो जे स्टुडंट्स आहेत ते ब्राईट्स आहेत.
बर. मुलांचं स्टुडंट्स.
म्हणजे आता मा ही स्टुडंट्स माझ्याकडे येतात, ठीक आहे, आणि त्यांना फक्त एकच गरज आहे की त्यांना जे जे मेजॉरिटी फ्रेशर ग्रुप आहे त्यांना स्किल डेव्हलप करणे, म्हणजे त्यांचं त्यांना जर स्किल आलं तर ते अडॉप्ट इझिली मार्केटमध्ये होऊ शकतात.
बरोबर. बरोबर. बर.
ठीक आहे, तर त्या अनुषंगानं दोन मी म्हणजे आता मी माझ्या ह्याच्यातूनच मी प्रयत्न करतोय, that is one. आणि दुसरा पार्ट असा आहे की आम्ही पंढरपूर टू पॉईंट झिरो ही एक संकल्पना चालू केलेली, ती माझ्या मते दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान काहीतरी चालू केलेली.
संकल्पना आहे. बरोबर.
तर आयडिया ही आहे की तिथं एंटरप्रिनरशिप पण लोकांना कळावी. म्हणजे मला एखादं हॉटेल टाकायचं आहे तर मी नुसतं हॉटेल टाकून नाही उपयोग, त्याचा पाठीमागचा स्टडी जो आहे तोही करायचा, कोणत्या एरियामध्ये टाकायला पाहिजे आणि ते एक अकाउंटिंग जमायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे ह्या आंतरप्रिनरशिपच्या वेगवेगळ्या फॅसेट्स आहेत, म्हणजे त्या ह्या गोष्टी पण लोकांना माहिती पाहिजेत आणि तो आंतरप्रिनरचा पार्ट आहे आणि तो एक आणायचा प्रयत्न करतो मी ज्या म्हणजे वेगवेगळ्या ह्या अशा प्रोग्रामच्या माध्यमातून.
बरोबर. पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक निवडणूक लागली आहे आणि आपण अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. वास्तविक पंढरपुरात अनेक राजकीय पक्ष आहेत आणि तुमचा सामाजिक कार्यामध्ये मोठी जोड आहे, तरी तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करायचं नेमकं काय कारण असू शकतं?
अपक्ष जो आहे तो ह्याच्या अगोदर माझं काही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही आहे आणि त्यांच्याकडूनही मला का देतील हा एक मुद्दा आहे की का कशामुळे देतील मला ते जे तिकीट आहे त्यांच्या पक्षाचं.
बरोबर. तुमचं सामाजिक कार्य मोठं आहे, अनेक विद्यार्थ्यांना तुम्ही भविष्य त्यांचं करिअर घडवलेलं आहे, तरी
पण इथं ऑलरेडी काही लोक आहेत की जे ऑलरेडी इच्छुक असतील आणि माझं जे काम आहे ते पॉलिटिकल नाही आहे. सो मला असं वाटत नाही की ते मला म्हणजे आपण जाऊन तिथं गेल्यानंतर आपल्याला ते तिकीट मिळेल. सो उद्देश हा आहे की आपण काम करायचं, बरोबर, आपण स्टेप घ्या, आपल्याला तो चेंज घडवायचा असेल तर तुम्ही प्रूव्ह करा, राईट, तुमचे विचार मांडा, लोकांना आवडले पटले तर ते घेतील.
बरोबर. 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 बरोबर.
सो स्टार्ट तरी करू.
बरोबर.
आणि स्टार्ट करायचं कारणच ते आहे की कुठेतरी तो बदल व्हायला पाहिजे.
बरोबर.
माझ्या नवीन तरुणांनी, नवीन म्हणजे शिकलेल्या लोकांनी जास्तीत जास्त यायला पाहिजे सिस्टीममध्ये. कारण ते काय होतं की तुमचा जो म्हणजे ही पंढरपूर सिटी आणि त्याला मॅनेज करणारे जे सरकार असेल, राईट, ते एक ऑर्गनायझेशन आहे.
बरोबर.
आता हे पाच वर्षानंतर जी लागणारी निवडणूक आहे ती लागली जवळजवळ काहीतरी वेळ झालेला आहे, आठ वर्षांनी लागली.
आठ आठ वर्षांनी लागली, आठ नऊ वर्षांनी लागली.
आता हा जो पार्ट आहे हा त्याला रिक्रुटमेंटचा पार्ट म्हणतो आपण.
बरोबर
म्हणजे आता आम्ही आमच्या ऑर्गनायझेशनमध्ये समजा आम्हाला काही लोक पाहिजेत तर आम्ही best of the best people घेतो.
बरोबर.
आणि ते कशी घेतो तर आम्ही पहिल्यांदा त्यांना ॲप्लिकेशन सबमिट करायला सांगतो, त्यांच्या परीक्षा घेतो, टेक्निकल राऊंड होतात, इंटरव्ह्यूज होतात आणि त्यातला बेस्ट पर्सन आम्ही ठेवतो.
निवडतो.
पण ऑर्गनाय म्हणजे आता हे बिझनेसच्या रिलेटेड जे ऑर्गनायझेशन त्या पैशासाठी किंवा प्रॉफिटसाठी किंवा काही आयडियासाठी ते काम करतात. पण ही जी ऑर्गनायझेशन आहे, लोकांची ऑर्गनायझेशन जे आहे त्याच्यामध्ये रिक्रुटमेंट करणारा जो वर्ग आहे तो मतदार आहे, राईट. जर मतदाराला जर व्यवस्थित वाटलं तर तो मतदान करून चांगल्या लोकांना देऊ शकतो आत. सो हाच एक थॉट प्रोसेस आहे की आणि आणि हे एक प्लॅटफॉर्म आहे चांगला की जिथं आपण आपला विचार मांडू शकतो आणि लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
बरोबर. हे करत असताना पंढरपुरातली राजकीय परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही जोड देऊ शकाल आता?
मला वाटतं की आपण जर बघितलं म्हणजे प पंढरपूरमध्ये राजकीय वारसा जर बघितला, औदुंबर अण्णा पाटील, त्याच्याही आपण पाठीमागे जाऊ शकतो. पण मा मी जे बघितलेलं आहे ते ठीक आहे ना, मी लहान होतो तर औदुंबर अण्णा पाटील म्हणजे खूप प्रामाणिक नेतृत्व, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण भालके की जे करिझमॅटिक लीडर म्हणतो आपण, पंढरपूरला लाभलेले करिझमॅटिक लीडरशिप आणि पंत परिचारक, सुधाकर पंत परिचारक, त्यांचं एक मोठं काम आहे. तो तो तर राजकीय वारसा त्यांनी भरपूर काही गोष्टी करून ठेवलेल्या आहेत, फाउंडेशन आहे, राईट. पण आता सी आता पुढं जाताना हा खूप गोष्टी चेंज होत आहेत आणि लोकांच्या युवकांच्या एक्सपेक्टेशन्स पण जास्त आहेत आणि तो ते जर करण्यासाठी तुम्हाला right people has to be there, म्हणजे ते चांगली लोक तिथं पाठवणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि तोच एक प्रयत्न ह्याच प्लॅटफॉर्म थ्रू करण्याचा हा प्रयत्न आहे.
पंढरपूरमध्ये तुम्ही केलेल्या सामाजिक कार्यामध्ये सांगायचं झालं तर तुम्ही तांत्रिक बदल केलेला आहे, करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजेच सॉफ्टवेअर कंपनी असतील, I T company असतील, याच्यामध्ये तरुणाईला आणून त्यांना इथल्या इथं जॉब मिळवण्यासाठी प्रयत्न करताय.
हम्म.
ही बेरोजगारांना रोजगार देण्याचं एक मोठं काम करताय. पण हे करत असताना पंढरपूरची राजकीय परिस्थिती, त्यांची वैचारिकता आणि मतदार असलेला मतदार ह्यांच्या राजकीय वैचारिकता आणि तुमच्या वैचारिकतेमध्ये भिन्नता जाणून येते.
हम्म.
ह्या भिन्नतेला तुम्ही कशा पद्धतीनं सोडवणार आहे?
बरोबर आहे. सो तो तो जो चेंज आहे, म्हणजे तो जो लागणारा ती भिन्नता काय आहे, कारण त्याच्यामध्ये डिफरन्स आहे. म्हणजे मी ज्या एखाद्या गोष्टी बघतो त्या मी बघू शकतो, कारण माझा तो एक्सपिरियन्स आहे, राईट? मी ज्या ज्या माझी वाटचाल जशी झालेली आहे त्या पद्धतीने मी काही गोष्टी बघतो. तर एखादा राजकीय माणूस असेल किंवा तर तो त्याच्या अनुषंगाने त्या गोष्टी बघतो. पण ह्याच्या महत्वाचा मोटो जो आहे तो बदल घडला पाहिजे आणि तो बदल लोकांमध्ये घडला पाहिजे, पॉलिटिकल अंडरस्टँडिंगमध्ये घडला पाहिजे आणि तेच सुरुवात आपण करायला पाहिजे. जर आत्ता सुरुवात केली तर मी असं म्हणत नाही की एका महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये तो चेंज होईल, पण तुम्ही प्रोसेसला स्टार्ट करू शकता.
बरोबर.
मतदाना म्हणजे मतदान हे असं पार्ट आहे की जे तुम्ही रिव्होल्युशनरी पार्ट आहे तो आणि त्याची चेंज सुरुवात होणं गरजेचं आहे.
पॉलिटिकल अंडरस्टँडिंग म्हणजे राजकारणामध्ये सम समज समजूतदारपणाने घेतलेला निर्णय आणि जनतेमध्ये असलेला समजूतदारपणा, यामध्ये जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत समाजात बदल होत नाही. याच अपेक्षेने, याच ध्येयाने माननीय राज डुबल साहेबांनी जनतेत बदल घडवायचा आणि त्यातून विकास साध्य करायचा हे धोरण अवलंबून ते निवडणुकीत उभा उतरलेले आहेत. त्यामुळं त्यांनी थेट राजकीय पक्षाशी संलग्नता न दाखवता अपक्ष उभारलेले आहेत. अपक्ष उभारण्याचा उद्देश त्यांचा एकच आहे, समाजामध्ये बदल घडवणे आणि समाजाचा विकास साधणे.